भोरमध्ये वरवे या ठिकाणी टिळ्याच्या कार्यक्रमात लग्न करून झालेल्या बचतीतून व्यवसाय उभारणी करणार भोरडे कुटुंबाचा समाजापुढे एक नवा आदर्श. नमस्कार, मी छाया जावळे आणि तुम्ही पाहताय BHOR NEWS, प्रत्येक क्षणाची बातमी तुमच्यासाठी. वरवे तालुका भोर येथील पांडुरंग भोरडे यांच्या मुलाचे लग्न साध्या पद्धतीत म्हणजेच टिळ्यामध्ये लग्न करून वाचलेले पैसे व्यवसायासाठी खर्च करण्याचा निर्णय घेतल्याने या निर्णयाचे सर्वत्र कौतुक होत आहे. या नवोदित जोडप्याचे नाव आहे सौरभ आणि वैष्णवी. यांचा विवाह साध्या पद्धतीने एंगेजमेंटमध्येच पार पडला. आजकाल लग्न समारंभात अवांतर खर्च केला जातो, याला फाटा देऊन अगदी साध्या पद्धतीने यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. शुभम याचे शिक्षण एम बी ए तर वैष्णवी हिचे बी कॉम झालेले आहे. त्या शिक्षित जोडप्याने लग्न साध्या पद्धतीने करून लग्नात झालेल्या बचतीचा व्यवसायात वापर करण्याचा निर्णय घेतला असल्याने त्यांच्या या निर्णयाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. वाढती बेकारी आणि छोट्या मोठ्या टेम्पररी जॉबच्या नादाला न लागता तरुणांनी अशा स्वरूपाचा निर्णय घेतला तर बेकारीची समस्या दूर होण्यास वेळ लागणार नाही, अशी लग्न समारंभात चर्चा चालू होती.
आपल्या BHOR NEWS चॅनलला लाईक, फॉलो, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
चालतंय कर.